नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडे आपलं हे नारिंग्रे गाव बघण्यासाठी आले आहेत आपल्याच Colours of Konkan फॅमिलीतील काही सदस्य आणि ते सकाळीच आले आहेत आणि त्यांना आता घेऊन मी चाललो आहे आपल्या दाभोळच्या घरी. आणि दाभोळच्या घरी जाता जाता तिथेच आपलं पोखरबाव गणेश मंदिर आहे. तुमच्यातल्या बऱ्यापैकी लोकांना ते माहिती असेल, पण नावाने कदाचित माहिती नसेल, पण आता मी दाखवेन तेव्हा कळेल तुम्हाला कोणतं मंदिर. हे आपल्या घरापासून, दाभोळच्या घरापासून फक्त 5 मिनिटांवर आहे. त्यामुळे पहिल्यांदा गणपती मंदिरात जाऊन तिथून पुढे आपल्या दाभोळच्या घरी जायचं आहे आणि जर त्यातल्या त्यात वेळ मिळाला तर कातवण कुणकेश्वर समुद्रावर देखील जायचं आहे त्यांना घेऊन. ही बघा, ती सगळी मंडळी येतात, काका त्यांना काय काय शेतीवाडी सगळी दाखवतात. तर आता या सर्व मंडळींना घेऊन आपण आता चाललो आहोत आपल्या दाभोळच्या घरी आणि त्याचबरोबर आपल्यासोबत बाबू आणि आमचे मुंबईतले काका काकू पण आहेत, पण आता ते वाटेत भेटतील कारण ते गेले आहेत नानांकडे आणि तिथूनच आपल्याला आता ते जॉईन होतील. तर मित्रांनो, फायनली आपण गणपती मंदिराजवळ पोहोचलो आहे. पूर्वी एवढी गर्दी नसायची इथे आणि आता गाड्या बघा किती लागल्या. जेव्हापासून हे मंदिर इन्स्टावर व्हायरल झालं आहे तेव्हापासून प्रत्येकजण पर्यटक म्हणा, चाकरमानी म्हणा, जेव्हा गावी येतो तेव्हा या मंदिराला नक्की व्हिजिट देतो. त्याप्रमाणे आम्ही आमच्याकडे जे पाहुणे आले आहेत त्यांना घेऊन सर्वांना इथे आलो आहोत. ही आपली Colours of Konkanची फॅमिली मेंबर जे आमच्या घरी आले सकाळीच आपलं गाव बघण्यासाठी आणि त्यांना घेऊन आता मी पोखरबावच्या गणेश मंदिरात आलो. आणि यांना तुम्ही ओळखत असाल, आता 2-3 वेळा दिसलेत आमचे काका काकी मुंबईचे. तर आतापर्यंत बऱ्याच लोकांनी ओळखलं असेल कोणत्या मंदिराबद्दल बोलतोय मी ते, ज्या मंदिरातून पूर्ण पाण्याचा प्रवाह वाहत असतो. पण हा प्रवाह फक्त पावसापुरता मर्यादित असतो, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये थोडाफार, आणि त्यानंतर हे पाणी तेवढं नसतं तेवढ्या प्रमाणात, जेवढं साचलेलं असतं तेवढंच पाणी दिसत असतं. बरीच मंडळी रील्स वगैरे पाहतात आणि मे महिन्यात पण येतात, मी पाहिली आहे तिथे, पण ते पाणी दिसत नाही, त्यामुळे रील्समध्ये जसं त्यांनी पाहिलं तसं त्यांना वातावरण इथे दिसत नाही, ते फक्त पावसातच दिसतं.
आणि ॲक्च्युअल रीलमध्ये जे मंदिर दिसतं ते खाली इथे पाण्यात आहे, हे बघा. आणि खाली जाण्यासाठी ही वाट आहे. तर मित्रांनो, या मंदिरापासून आपलं दाभोळातलं घर फक्त 5 मिनिटावर आहे. त्यामुळे अधूनमधून मित्रमंडळी पाहुणे वगैरे आले घरी की त्यांना घेऊन येत असतो, पण एवढी गर्दी नसते. ही पहिल्यांदाच एवढी गर्दी पाहतोय मी, कारण गेल्या वर्षात हे मंदिर खूप व्हायरल झालं आहे रील्समुळे, त्यामुळे ही गर्दी वाढली आहे इथे. आणि या समोरच्या मंदिरात जाण्यासाठी हे असं पाण्यातून जावं लागतं. हे बघा, आता पाऊस कमी असल्यामुळे पाण्याचा फोर्स आहे तो कमी आहे, नाही तर पलीकडे जाणं शक्य होत नाही, एवढं पाणी असतं. समोरच्या मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावरून पाणी वाहत असतं. आता बाबू आणि इतर सर्व मंडळी तिथेच गेली आहेत. तो बघा बाबू थया समोर, तो बघा. ही बघा आमची मंडळी सगळी पाण्याचा आनंद घेत आहेत.
तिकडे जावं लागेल त्या ह्याच्यावर. बाबू बाबू इकडे बघ, इकडे जा पुढे पुढे.
गणपतीचो काढतं काय करतो गणपतीचो काढतं?
हा पुढे हो, खाली बघ.
तिथे खूप पाणी आहे, पण
घसरण असेल ह्या साईडला मातीवर हो. सॉरी,
पाणी खूप आहे पण तेवढ्या भागात जर तिथे आत गेलीस तर
चल ओली झाली तर झाली.
ओली म्हणजे अर्धी जाईल ती कमरेपर्यंत तिथे. हां,
मस्त, एकदम मस्त.
मग हे गावी आमच्याच गावातले असून गावात येऊन इतके वर्षात बघितलं नव्हतं.
असं आम्हालाच माहिती नाही खरं. नाही.
तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय सुंदर नेचर म्हणजे.
मी घरी येलेलं प्रत्येक पाहुण्याला पहिला इथे आणतो, पण हे फक्त आता पावसात हा, नंतर एवढं नसतं.
नंतर नाही.
म्हणजे मग दर्शन दर्शन करायचं निघायचं, एवढा निसर्ग नसतो.
नोव्हेंबर ऑक्टोबरला, नोव्हेंबर ऑक्टोबर.
पाणी साचलेलं मिळणार हे एवढ्या भागात. आणि तेव्हा इथे एक शंकराची हे असते, मूर्ती असते ठेवलेली.
पिंडी आहे, मूर्ती आहे.
आता ती पाण्याच्या फ्लोमध्ये वाहून जाईल म्हणून ती काढून ठेवतात तात्पुरतं.
अच्छा,
इथे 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 त्या चौकोनात बसवतात ते.
असं आहे का इथे?
ते आता काढून ठेवली, ही बघ काढून ठेवलेली.
इथे असतं ते. ती आता पावसात फक्त काढून ठेवतो. हां, तिकडे आहे ती. हां, आता हळूहळू हे डेव्हलप होत आहे आणि रील्समुळे हे सगळ्यात जास्त व्हायरल झालं आहे, म्हणून एवढं हे झालं.
मेडिटेशन काय होईल इकडे बसलं तर.
तुमका कसं वाटला? हे तुम्ही पण पहिल्यांदाच दिला?
पहिल्यांदाच वाटलं त्या दिवशी जुईक घेऊन येईल की काय.
हां. आता जो पर्यटक देवगडमध्ये येतो ना तो इथे व्हिजिट करतोच करतो.
आम्ही सबस्क्रायबर आहोत तुमचे, Colours of Konkan.
नमस्कार. अच्छा, कुठून आलात
आम्ही मुंबईवरून.
दाखवायला?
हा, बाबल्या पंग्या
बाबल्या तो का बाबल्या तिथे गेला आता. हा.
आम्ही रोज नेहमी बघतो म्हणजे.
हो ना,
हां.
हा.
बाबल्या आहे तिथे, तो काय आला.
तो काय बाबल्या वडील झाले.
<laughs>
धन्यवाद. तुमचं आम्ही बघून हे करतो म्हणजे टेन्शन विरहित असतात.
मित्रांनो, अशा प्रकारे आपलं गणपतीचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आता आपण आपल्या दाभोळ्याच्या घरी चाललो आहे. खूप लेट झालं आहे, बहुतेक आपल्याला आपला बीचचा जो प्लान होता तो कॅन्सल करावा लागेल, कारण की एव्हाना बीचवर पोहोचलं पाहिजे होतं, तर सनसेट पाहायला मिळाला असता, पण आता खूप लेट झाला आहे. चला आधी आता घरी जाऊया आणि मग ठरवूया.
अरे काय अचानक घेऊन आलाय आम्हाला, माहिती तुला?
या आजी पण आहेत आमच्यासोबत, मग अशी दिसलेत की नाही माहिती नाहीत. हे आमचे व्हिडिओज दररोज बघतात.
चार चारदा.
<laughs> चार चारदा. आणि आपलं आता मंदिर कसं वाटलं
खूपच सुंदर, खूपच सुंदर.
आणि किती जवळ आहे मंदिरापासून घर बघितलं?
मग काय, हो ना, राऊंड मारायला आपण फिरायला बाहेर पडतो ना सकाळी, तसं आपलं निघालं, संध्याकाळ झाली आहे, राऊंड मारायचे आलेत पाहुणे, फिरून या, मस्त आहे.
हां, तसेच जातो आम्ही सकाळचे. हां हां. तर मित्रांनो, इतके दिवस आपलं दाभोळ्यातलं घर दाखवलेलं नव्हतं आणि आज हे सर्व पाहुणे आले त्यानिमित्त दाभोळ्यातलं घर पण बघता येईल तुम्हाला. त्याचप्रमाणे जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हे माझं दाभोळ्यातलं घर <clears throat> हे खूप कमी मी दाखवतो, कारण की मी जास्त आपल्या नारिंग्रेतल्याच मूळ घरी असतो, इथे फार कमी असतो. अधूनमधून झाडं लावणे आणि इतर गोष्टी असतात, त्यासाठी इथे कामासाठी यावं लागतं, त्यामुळे फेऱ्या होत असतात, पण व्हिडिओ फारसे करत नाही. त्यामुळे बऱ्याच दिवसांनी आज तुम्हाला हे घर दाखवतो आहे. झाडं पण आता बऱ्यापैकी मोठी झाली आहेत, फक्त कलर थोडा आता <clears throat> जुना झालेला आहे.
ही बघा हरणांसारखी दिसणारी फुलं पण मी लावून ठेवली आहेत आणि झेंडूची वगैरे फुलं आहेत बऱ्यापैकी. फक्त आता ती थोडी कटिंग करून ठेवली आहेत जेणेकरून दसऱ्यापर्यंत पुन्हा सगळी फुलं येतील.
फोटो बिटो काढलेत काय ग? काय नाही कोल्ह्यांचे कधी?
कुठले तेवढे नाही मिळत, ते सकाळी सकाळी दिसतात मला.
नाही ना.
सकाळचे दिसतात खूप.
हा मग.
शांत आहे ना आणि प्लेन आहे ना इकडे, यायला जागा आहे भरपूर त्याला.
इकडे पाठीमागे असे येतात. इकडे कोकरवाईवर वगैरे गेला, कोकरवाईवर गणपती बघितला?
पुढे
हो.
बघितलं तिथे, हे काय भिजून आले.
छान वाटतं ना?
मस्त.
खाली उतर, खाली
मस्त उतरलो पाण्यात.
हो, खाली खाली उतरलो पाण्यात.
भारी वाटत.
मस्त आहे, एकदम छान आहे. मी पहिल्यांदा आली आहे.
तयार झालं ना.
इथे असं याला तिथून पण डोअर केलाय बाहेर पडायला.
अच्छा.
आणि मागे बघा,
झाडं लावलेली ना गेल्या वर्षी पूनमने तिथं.
हां ही काढून परत नवीन पण लावली.
इथे काय आहे?
दिवसाला भाडं किती मला माहिती आहे?
ऑस्कर
10-15 हजार एका नाईटला भाडं आहे. सोनू आली तर इथे लावलेली ना ते.
मी खूप मिस केले.
तर इथे
हे विहिरीला पाणी आहे.
बोरवेल पण मारली आहे समोर.
हा. पाणी मस्त आहे, पण पाणी एकदम मस्त आहे,
65 फूट आहे, 65 फूट आहे. हा पाण्याची चव चांगली आहे.
प्यायला तर तेच पाणी प्यायलंय.
काचेसारखं पाणी आहे.
ब्ल्यू कलर दिसतो.
हा, काचेसारखं आहे एकदम.
हे बघा दोडकी बिडकी धरली आहेत.
आई शिरोळे शिरोळे.
काकडी काढली का आई?
नाही काढली, काढून ठेव.
इथे पण बसायचं करायचं हा, त्या टाकीच्या वर
बाकीचं बघा
मागून जिना करणार.
म्हणजे इथे ना
तेच देवगड, देवगड बीच आहे तो.
ते देवगड बीच वरची.
ते देव हे बघा, देवगड
एवढा जवळ आहे.
होय, इथून जवळ ते आमच्या ते आचऱ्यात ना मशवीच्या वरसून दिसतात ती.
बघा. हे बघा पवनच्या.
पण ये ना मग, 2 दिवस तरी ये.
चालेल.
खरं सांग, आता इथे नुसतं चालेल बोलू नको काय.
नाही नाही, खरंच आहे. मी तर म्हणजे ह्याच्यानेच आले म्हणजे.
मग ये इकडे.
नक्की नॉनव्हेज करू छान.
हो हो, नक्की नक्की.
मी चिकन बिकन छान.
काय
फुल मस्त आलंय ना ह्याला. हे बघ गोंडा.
खूप होती ही सगळी फुलं. मी आता कटिंग केलीत परत दसऱ्यापर्यंत परत फुलण्यासाठी, नाहीतर ते असं घाण होते, ते पूर्ण असे वेलींसारखे पसरतात गोंडे.
हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली दाभोळ्यातली ट्रिप झालेली आहे. बीचवर जायचा राहुला, कारण की आता काळोख पडलेला. तर आपलं दाभोळ्यातलं घर तुम्हाला कसं वाटलं ते खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि आता खूप अंधार पडला आहे, मागे वर बघू शकता चंद्र पण दिसायला लागला आहे. 7:30 वाजले. आता मी घरी जातो आणि भेटूया आता उद्याच्या भागात, कारण उद्या बहुतेक आम्ही बीचवर जाऊ सकाळी, जर सर्वजण लवकर उठले तर. तर चला, बाय बाय.